दौंडवरनं गारला जाण्याकरता जो पूल बांधण्याचं काम चालू केलेलं आहे सार्वजनिक बांधकामनी, त्या कामाच्या निकृष्ट दर्जाची वेळोवेळी माहिती संबंधित अधिकाऱ्यांना देत आलो होतो. तोंडी स्वरूपात वेळोवेळी गाठ घेऊन अधिक अधिकाऱ्यांना मी तक्रारी देत होतो. त्यानंतरनं मी तिसऱ्या महिन्यात त्यांना लेखी अर्ज पत्राद्वारे त्यांना तक्रारी केल्या. त्यानंतर प्रत्येक महिन्यात मी त्यांना तक्रारी केल्या. त्यानंतर तर अधिकारी सोळा तारखेला नदीला आले. त्यावेळेस अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा पिलर पाडायचा नाही, तर ह्याला आपण दुरुस्ती करू. तर त्यानंतरनं चार दिवसांनी तो पिलर पडला. त्यानंतरनं अधिकारी म्हणले तो पड पडला नदी नदीला पाणी आल्यामुळं पडला. त्यानंतर अधिकारी म्हणले तो पडला नसून आम्ही पाडलेला आहे. तर आम्ही त्यांना विचारलं नदीत तर पाणी तुम्ही कोणत्या पद्धतीने पाडला? ते म्हणले तो सेल्फ डिस्ट्रॉय केला आहे आम्ही. तर ती पद्धत आम्हाला काही कळली नाही. त्यानंतरनं कामाचा दर्जाच नाही हे आम्हा चीफ इंजिनियर अतुल चव्हाण साहेबांना सांगितलं होतं. अधीक्षक अभियंत्यांना तर लेखी पत्र इतके दिले, पण त्यांनी कधीही त्या पत्राला उत्तरही नाही दिलं. तक्रारी अर्ज एवढे केले की कधी उत्तर नाही दिलं. त्यानंतरनं आज पिलर पडून एक महिना कंप्लीट झाला, दोषी अधिकाऱ्यांवर कोणताही कारवाई अधिकाऱ्यांनी केलेली नाही. दोषी अधिकाऱ्यांवर नाही, कॉन्ट्रॅक्टरवर नाही कारवाई केलेली. तर आमचं एकच म्हणणं आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी, अधीक्षक अभियंता साहेबांनी त्यांच्या या या कामाची त्रयस्थ समितीकडून चौकशी करण्यात स समिती स्थापन करून त्याची चौकशी करण्यात यावी व दुसरी अशी मागणी की दोषी अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करण्यात यावी, त्यांचे निलंबन निलंबन करण्यात यावे. ही आमची अशी प्रमुख त्यांना विनंती आहे. तरी आम्ही आज आंदोलनाचा, धरणे आंदोलनाचा आज हा दुसरा दिवस आहे. आमच्या हे लक्षात येत आहे की आपण एवढे पत्र देऊन पण त्यांनी कधी दखल घेतली नाही व आज दुसरा दिवस असून पण त्यांचा कोणता अधिकारी कर्मचारी आम्हाला भेटायला आलेला नाही. त्यामुळं आम्हा माझ्या मनात एक असा विचार चालू आहे आणि मी तो अंमलात पण अधिकाऱ्यांनी जर माझी दक्ष दखल नाही घेतली तर मी येत्या एक चार ते पाच दिवसात मी जलसमाधी ही त्याच पुलाखाली घेणार आहे. ही मी त्यांना तुमच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करत आहे की तुम्ही याच्यात लवकरात लवकर दखल घ्या, नाही तर मी जलसमाधी ही घेणारच आहे व पुढील होणाऱ्या नुकसानीची व अ, सगळ्या सगळ्या गोष्टीची दक जबाबदारी ही अधीक्षक अभियंता कार्यालय पुणे यांची असेल, ही मी तुम्हाला याच्या माध्यमातून सांगत आहे. दोषी आढ अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. दुसरी मागणी आहे की जे पूल आहे, पुलाचं जे निकृष्ट बांधकाम आहे त्याच्यावर त्रस्त समिती स्थापन करून त्याची चौकशी करण्यात यावी. तिसरी मागणी अशी आहे की सर्व पुलाचे अ, अ, सर्व पुलाचे टेस्ट करून तो आमच्या गावकऱ्यांच्या जाण्या येण्याकरता अ, हे व्हावा, खुला व्हावा. त्याच्या आधी सर्व अ, अ, दोषी आधी अधिकाऱ्यांवर आत्तापर्यंत झालेलं जे पुलाचे बांधकाम आहे निकृष्ट आहे ह्याच्या अ, कारवाई करण्यात यावी. एक ते सतरा हे पिलरचे खाली अ, रॉकपर्यंत मट रॉकपर्यंत त्यांनी उकरलेलं नाही, अ, उ- अ, पायलिंग गेलेलं नाही, त्याची पूर्ण एकदा चेकिंग व्हावी. या मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या दोन ते तीन दिवसातच मी भीमा नदीमध्ये त्याच पुलाखाली जलसमाधी घेणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला मी अ, स- सांगत आहे व पत्राद्वारे, लेखी पत्राद्वारे पण मी त्यांना सांगणार आहे. धन्यवाद.